एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अंतर्गत येणाऱ्या तलासरी तालुक्यातील गिरगाव येथील माध्यमिक आश्रमशाळेतील एका नववी इयत्तेतील विद्यार्थिनीने शुक्रवारी सत्तावीस जूनला शाळेच्या वसतिगृहात आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शासकीय आश्रमशाळेतील एका विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना तलासरीत घडली आहे. वसतिगृहाच्या पहिल्या मजल्यावर लोखंडी अँगलला गळफास घेत जीवनयात्रा संपवली. तलासरी तालुक्यातील गिरगाव शासकीय आश्रमशाळेत नववी इयत्तेत ही विद्यार्थिनी शिक्षण घेत होती. विद्यार्थिनीने टोकाचे पाऊल उचलत गळफास लावून जीवनयात्रा संपवल्याच्या दुर्दैवी घटनेने वसतिगृहातील इतर विद्यार्थिनींमध्ये भीतीचे वातावरण आहे. सदर घटनेबाबत तलासरी पोलीस तपास करत आहेत. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अंतर्गत येणाऱ्या तलासरी तालुक्यातील दुर्गम निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या गिरगाव येथे प्राथमिक आणि माध्यमिक शासकीय आश्रमशाळा आहे. या शाळेत एकूण विद्यार्थी संख्या पाचशे त्र्याऐंशी असून त्यापैकी एकशे चौऱ्याहत्तर मुली आणि एकशे पंच्याहत्तर मुले वसतिगृहात राहून शिक्षण घेत आहेत. या आश्रमशाळेतील इयत्ता नववी शिकणाऱ्या पल्लवी शरद खोटरे हिने दुपारच्या सुमारास शाळेच्या मागच्या बाजूला असलेल्या वसतिगृहाच्या पहिल्या मजल्यावर लोखंडी अँगलला ओढणीच्या साहाय्याने गळफास लावून जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली आहे. सदर विद्यार्थिनी डहाणू तालुक्यातील दाभाडी येथील रहिवासी होती. सकाळी दहाच्या सुमारास नातेवाईकांनी तिला वसतिगृह आणि शाळेत सोडल्यानंतर वर्गात पल्लवी बसली होती. तब्येत बरी नसल्याचे कारण दिल्याने वर्गातील दोन मुलींनी आराम करण्यासाठी वसतिगृहात दुपारच्या सुमारास आणून सोडले. मात्र पहिल्या मजल्यावर कुणी नसल्याचं पाहत मुलीने टोकाचे पाऊल उचलत वसतिगृहाच्या पहिल्या मजल्यावर लोखंडी अँगलला गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. जीवनयात्रा संपवल्याचे कारण अस्पष्ट असले तरी वसतिगृहातील शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून पालकांसह मुलींचे वसतिगृहात शिक्षण घेत असताना समुपदेशन होणे आवश्यक आहे. सध्या लहान मुलांपासून प्रौढ अवस्थेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सहनशीलता व मानसिकता राहिली नसल्याचे अनेक वेळा दिसून आले आहे. शिवाय कौटुंबिक वाद तसेच शैक्षणिक तणाव, मानसिक तणाव अशा अनेक कारणाने विद्यार्थी जीवनयात्रा संपवण्यासारखे टोकाचे पाऊल उचलत असल्याने शासनाने याकडे गांभीर्याने पाहणे गरजेचे आहे. शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थिनीने घेतलेल्या जीवनयात्रा संपवल्याच्या दुर्दैवी घटनेने मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्ग चिंतेत असून पालक कर्मचारी वर्गाने हळहळ व्यक्त केली आहे. सदर घटनेचा पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. News police reporter Madhav Tala, Talasari.
ज्या ठिकाणी काल सत्तावीस तारखेला एका नववीच्या विद्यार्थिनीने आत्महत्या केली म्हणून ह्या शाळेला आज आम्ही व्हिजिट द्यायला आलेलो आहे. इथे व्हिजिट दिल्यावरती ह्या जेव्हा आश्रमशाळेची पाहणी केली, या पाहणी केल्यानंतर एवढं पहिले गांभीर्याने एक गोष्ट लक्षात आली की इथे जवळजवळ एकशे पंच्याहत्तरपेक्षा जास्त मुली आहेत आणि एवढ्या मुली असताना सुद्धा इथे एकही अ, शिक्षिका ही महिला नाही. इथे फक्त अधीक्षका एकच महिला आहे. म्हणजे अ, शासकीय जो निधी इथे शासकीय वसतिगृहांसाठी जो जेवढा निधी येतोय, प्रकल्प अधिकारी प्रकल्प जे आहे हे प्रकल्प किती दुर्लक्ष करते. आणि ही नवीन घटना नाही, ह्या जिल्ह्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी शासकीय वसतिगृहांमध्ये महिला म- मुलींच्या वसतिगृहामध्ये नेहमी काहीतरी अनैतिक प्रकार घडतात की त्यांच्यावर कोणाचं डिप्रेशन येते, प्र- आत्महत्या करण्याचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की दरवर्षी कित्येक तरी आपल्या या पालघर जिल्ह्यामध्ये अ, शासकीय वसतिगृहांमध्ये आत्महत्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. पहिली मागणी तर ही आहे की इथे वयात आलेल्या मुली आहेत आणि ह्यांच्यासाठी इथे कायमस्वरूपी महिला शिक्षिका ह्या पाहिजेत. त्यांच्याशी अ, त- मनोगत व्यक्त करण्यासाठी मात्र इथे कोणी नसल्याने आज ही जी विद्यार्थिनीने आत्महत्या केलेली आहे, या आसपासच्या अ, माझे मित्र पत्रकार अ, निलेश क- कासट म्हणून आहेत, त्याने ह्याच शाळेवरती गेल्या वर्षी मागच्या वर्षी समलैंगिक प्रकार इथे घडत होता. एक शिक्षक मुलांना अल्पवयीन मुलांच्या बाबतीत इथे समलैंगिक प्रकार करायचे, त्यांनी त्याची बातमी लावली तर अ, असे काही क- राजकीय पुढारी होते की त्यांनीच त्यांना प्रेशराईज केलं, त्यांना पोलिसांकडून नोटीस पाठवली. म्हणजे एखादा अ, अनैतिक प्रकार जेव्हा उघडीस आणण्याचा जेव्हा एखादा आमच्यासारखा सामाजिक कार्यकर्ते जेव्हा पुढे येतात तेव्हा राजकीय दबावाने अ, ते प्रकरण दाबलं जात आहे. तर हे जर असे प्रकार जर घडत राहिले तर येथे पालघर जिल्ह्यामध्ये असलेल्या ह्या ज्या शासकीय अ, आश्रमशाळा आहेत ह्या कुठेच सुरक्षित नाहीत आणि शासनाच्या याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. या ह्या घटनेचा आम्ही नक्कीच आम्हाला खूप दुःख तर आहेत, परंतु शासनाचा आम्ही निषेध करतोय की या शासनाच्या चुकीमुळे ही घटना घडलेली आहे.